आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे चटपटीत असं आंब्याचं लोणचं. या आंब्याच्या लोणच्यामध्ये कराळा आहे, जवस आहे, मोहरी आहे आणि तीळ आहे. असं पारंपरिक लोणचं आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे. हे लोणचं जेवढं चविष्ट आहे तेवढंच ते पौष्टिक सुद्धा आहे आणि लोणचं बनवण्याची पद्धत सुद्धा तेवढी सोपी आहे. सर्वात अगोदर मार्केटमधून हे आंबे आणल्यानंतर पाण्यात भिजत घालायचे आहे, म्हणजे ते फोडायला तितकेच सोपे जातात. आणि नंतर या कैरीच्या वरचा भाग देठ हे आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता बऱ्याच घरांमध्ये हा अडकित्ता अवेलेबल असेलच असं नाही, म्हणून काय करायचं, जर अडकित्ता अवेलेबल नसेल तर चाकूच्या मदतीने किंवा इळीच्या मदतीने सुद्धा तुम्ही ह्या कैऱ्या अशा पद्धतीने चिरून घेऊ शकता. तर आजचं लोणचं आपण बनवणार आहोत mix lonche. यामध्ये भरपूर मसाले आहेत आणि भरपूर अशा टिप्स आहेत. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का नाही? अहो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आपल्या कैऱ्या आता फोडून रेडी झालेल्या आहे. आता या कैऱ्या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहे, म्हणजे कैरीला जर कुठेही कचरा लागेल असेल तर ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे याने आपलं काय लोणचं खराब होणार नाही. बघा, स्वच्छ कैऱ्या दिसत आहे. आता या कैरीची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी ठेवू शकता. आमच्या इथे ही नेहमी साईज अशाच पद्धतीने असते, त्यामुळे आम्ही अशीच ठेवणार आहे. तुम्ही लहान मोठी कशीही करू शकता. लोणच्याचा चटपटीत मसाला बनवण्यासाठी इथे पन्नास ग्रॅम शोप घ्यायची आहे, पन्नास ग्रॅम मेथी घेतलेली आहे, दहा ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे, दहा ग्रॅम बाजा घेतलेला आहे, पन्नास ग्रॅम मिरे घेतलेले आहे आणि आठ ते दहा विलायची घेतलेली आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरी चालते. आणि पन्नास ग्रॅम लवंग घेतलेली आहे. जेवढा आपण मसाला घेतलेला होता त्यातला चाळीस चाळीस ग्रॅम मसाला काढून त्याची व्यवस्थित पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे मसाला करून घ्यायचा आहे. आणि उर्वरित मसाला हा आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. सोबतच इथे मी पावशेर तीळ, पावशेर मोहरी आणि पावशेर कराळा घेतलेला आहे. यासोबतच तुम्ही पावशेर जवससुद्धा घेऊ शकता, पण जवसाचा व्हिडिओ यामध्ये आला नाही, जवस मी इथे घेतलेला आहे. या सर्व साहित्याची व्यवस्थित पावडर करून घ्यायची आहे. लोणच्यातलं सर्वात सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजे ही खडा हिंग. खडा हिंग घ्यायची आहे, ती व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. चला आता फोडणी तयार करून घेऊया. पाच किलो कैरीसाठी इथे एक किलो तेल घेतलेलं आहे. यामध्ये खड्या हिंगची पावडर टाकलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, दहा ग्रॅम मिरे टाकलेली आहे, चाळीस ग्रॅमची आपण पावडर केलेली आहे. इथे दहा ग्रॅम लवंग घेतलेली आहे, दहा ग्रॅम शोप, मेथी आणि सर्व साहित्य अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित झालं कसं हे समजायचं कसं, तर बघा, जेव्हा मेथी ही थोडीशी ब्राऊन कलरची दिसायला लागते तेव्हा समजायचं की आपलं हे साहित्य सर्व व्यवस्थित तयार झालेलं आहे. इथे बघा, मेथी व्यवस्थित तुम्हाला ब्राऊन झालेली दिसेल, म्हणजे आपला तडका हा परफेक्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला लाल मिरची टाकायची आहे. लाल मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. लाल मिरची टाकताना सुद्धा खूप गरम तेलात न टाकता थोडंसं तेल हे कोमट झाल्यावरच टाकायची, नाहीतर मग मिरची ही खूप काळी होते, त्यामुळे ही काळजी यामध्ये घ्यायची आहे. बघा, मिरचीसुद्धा व्यवस्थित तळलेली आहे. अशा पद्धतीने मिरची ही तयार झाली पाहिजे. परफेक्ट तडका आपला रेडी झालेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया.
आता इथे मोहरी, जवस, तीळ आणि कराळं या चार साहित्याची व्यवस्थित पावडर करून घेतलेली आहे. सर्व साहित्य हे पावशेर पावशेर आहे. आता इथे मोहरीची पावडर ही वेगळी काढलेली आहे, कारण मोहरीचे आपल्याला दोन प्रकारचे लोणचं करायचं आहे. तयार केलेली वेगळी मोहरीची पावडर आपल्याला आपण यामध्ये आता ॲड करू. आणि सुरुवातीला जो मी मसाला सांगितला होता तो मसालासुद्धा आपण यामध्ये ॲड करणार आहोत. जो मसाला आपण सुरुवातीला तयार केलेला होता त्यातला अर्धाच मसाला मी यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे अर्धा मसाला हा दुसरे मोहरीचं लोणचं करण्यासाठी आपल्याला यूज करायचा आहे. यामध्येच आपण आता हळद ॲड करणार आहोत. हळद आणि मीठ हे जास्त प्रमाणात आपल्याला टाकायचं आहे, कारण हळद आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. हळद मी इथे शंभर ग्रॅम वापरलेली आहे आणि मीठ हे तीन पावशेर. अशा पद्धतीने प्रमाण जर तुम्ही घेतलं तर तुमचं दोन ते तीन वर्ष टिकायला मदत होते. यामध्येच आपण ॲड करणार आहोत लसणाच्या काही पाकळ्या. आता हा जो तडका आपण तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये आपण ॲड करणार आहोत. या तडक्यामध्येच मी रेडीमेड आचार मसाला ॲड करणार आहे. तुम्हाला ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नसेल करायचा नाही केला तरी चालतो. आणि तुम्ही कोणत्याही कंपनीचा आचार मसाला घेतला तरीही चालतो. बाकीचे इंग्रेडियंट तर तसे आपण यामध्ये ॲड केलेलेच आहे. हे लोणचं इतकं चविष्ट होतं की कोणीही तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, एवढं चविष्ट लोणचं हे रेडी होतं आणि तेवढं पौष्टिकसुद्धा आहे. आता लोणच्याला छान असा कलर येण्यासाठी यामध्ये आपण तिखट ॲड करणार आहोत. फक्त एक चमचा ॲड केलेला आहे, कारण छोट्या मुलांना जर लोणचं खायचं असेल तर ते एक लोणचं खाऊ शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार केलेला तडका आता ह्या मिश्रणात आपण ॲड करू. सर्वात अगोदर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला बघा, परफेक्ट मसाला आपला रेडी झालेला आहे. माझ्या आजन सासू वगैरे हे अशाच पद्धतीने मसाला तयार करायचे आणि मातीच्या मडक्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचे, म्हणजे वर्षभर हे लोणचं टिकायचं. आता हा तडका यामध्ये टाकून आपल्याला हाताने व्यवस्थित हे मिक्स करत जायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही यामध्ये वाढवू शकता. जसं मी एक किलो घेतलेलं आहे तर तुम्ही जास्तसुद्धा तेल घेऊ शकता. पण काय होतं, तेल जास्त टाकल्याने त्याला एक कन्नट वास येतो आणि ते लोणचं खायला चांगलं लागत नाही. त्यामुळे लोणच्यात तेलाचं प्रमाण हे कमीच असलं पाहिजे. आता आपल्याला थोड्या थोड्या फोडी घेऊन हा मसाला यामध्ये मिक्स करत जायचा आहे, म्हणजे प्रत्येक फोडीला हा मसाला लागतो. खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लोणचं घरी करून बघा आणि मला नक्की सांगा तुमचं लोणचं कसं झालं. आणि अशाच वेगवेगळे आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघा, अशा पद्धतीने मिक्स लोणचं आपलं रेडी झालेलं आहे. पारंपरिक पद्धतीने हे लोणचं तयार केलेलं आहे. जसे मी तुम्हाला सांगितलं, यामध्ये तेल न टाकता हे लोणचं दोन ते तीन वर्ष टिकते आणि तेवढं चविष्ट आणि हे पौष्टिकसुद्धा आहे.
Like, share and subscribe.